नमस्कार, जय श्रीराम, जय गोमाता. भुवनेश्वर गोशाळा, विजयनगर, वैतागवाडी. मित्रांनो, संपूर्ण भारत देशातील कुरेशी समाजानं जेव्हापासून व्यापारी बंधूंच्या जर्सी गाई घेण्यास बंदी केलेली आहे, बंड पुकारलेला आहे, तेव्हापासून बरेच शेतकरी, बरेच व्यापारी गोशाळेतील गोसेवकांना, गोसेवा चालक महाराज लोकांना बऱ्याच व्हिडिओमध्ये बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारे त्यांचा विरोध करत आहेत, त्यांना शिव्या देत आहेत. बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की जे गोसेवक आहेत, जे गोरक्षा करणारे महाराज आहेत, जे गोसेवा करणारे व्यक्ती आहेत, ते प्रत्येक वेळेस गायी पकडल्यानंतर नेऊन दुसऱ्याला देतात, विकतात. पण मी तुम्हाला या ठिकाणी सांगू शकतो की आपल्या भुवनेश्वर गोशाळेत आज या ठिकाणी थकलेले वृद्ध, पकडलेले सर्व काही या ठिकाणी 85 ते 90 या ठिकाणी गोमाता आहेत. तुम्ही या व्हिडिओमधून पाहू शकता. त्यामध्ये काही जर्सी देखील गोमाता या ठिकाणी आहेत, ज्या आपण कत्तलीसाठी जात असताना पकडलेल्या आहेत. आणि लोक म्हणतात की गोसेवक फक्त गायी पकडतात, पैसे कमवतात. पण मित्रांनो, बरेच लोक म्हणतात की गोसेवक कष्ट करीत नाहीत, फक्त पैसे कमवतात, गाया पकडतात, लोकांना लुबाडतात. पण तुम्हाला या ठिकाणी दाखवतो की आता पाऊस चालू झाल्यापासून आपल्या गोयाची कशी परिस्थिती, किती चिखल झालेला आहे. प्रत्येक वेळेस गोसेवकांना गोमातेच्या चाऱ्यापासून, शेणापासून सर्व काही कष्ट या ठिकाणी गोसेवकांनाच करावे लागतात. आणि आजकाल हे एवढं संघर्ष, इतकं कष्ट पाहून गोसेवकांना, गोशाळा चालकांना एक सुद्धा मजूरसुद्धा या ठिकाणी कामाला येत नाही. आणि जेव्हापासून कुरेशी समाजाने व्यापाऱ्यांच्या गायी घेणं बंद केलंय, भारत सरकारने गोमांसावर बंदी आणली, तेव्हापासून तर आपले सुद्धा काही लोक गोशाळा चालकांचा, गोसेवकांचा विरोध करतायत. त्यामुळं आता कोणाचाही पर्याय नाही. प्रत्येक गोसेवक अशाच प्रकारे आपल्या गोमातांची सेवा करतोय आणि अशाच प्रकारे सर्व काही गोशाळेतलं काम करतोय. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आपल्या गोसेवेच्या, गोशाळेच्या लढाईमध्ये आपल्या सोबत असाल तर भरभरून अशा प्रकारे या व्हिडिओला प्रतिसाद द्या आणि आपल्या भुवनेश्वर गोशाळेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जय श्रीराम, जय गोमाता, जय हिंदू राष्ट्र.